नमस्कार लाडक्या बहिणींनो, अकरा हप्त्यासाठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीला खुशखबर आहे, पैसे तुमच्या खात्यात आले का चेक करायचा आहे. अकरावा हप्ता त्याच्यासोबत तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये मिळणार आहेत. पण तत्पूर्वी तुम्हाला जो काय अकरावा हप्ता मे महिन्याचा तो अगोदर मिळेल, त्याच्यानंतरची प्रोसेस मग लाडक्या बहिणीला कर्ज स्वरूपामध्ये तीस ते चाळीस हजार रुपये मिळतील आणि ते सुद्धा तुम्हाला हप्ते भरायची आवश्यकता नाही. जे तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत त्यामधून तुमचे पैसे बँकवाले कट करतील. आता लाडक्या बहिणीला अकरावा हप्ता कधीपासून जमा होणार आहे तर लक्षात ठेवा, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते आलेले आहेत त्याचे कमेंट करायचे आहे. आणि त्यासोबत ऑक्टोंबरमध्ये काही महिला होत्या त्यांचे फॉर्म अपलोड नव्हते झाले तर त्यांचे झालेत आता अपलोड, चेक करा, तुम्हाला मेसेज आलेला आहे अपलोडचा. आणि त्या महिलांनासुद्धा मग आता ऑक्टोंबरवाल्या महिला आहेत त्यांना ऑक्टोंबरच्या नंतर ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे म्हणजे टोटल एक आठ हा महिन्याचे पैसे एक रकमी त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्या कुठल्या ताई असतील तर त्यांना चेक करायला लावा ज्यांनी ऑक्टोंबरमध्ये फॉर्म भरला आहे आणि त्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल झाले, त्यांना पैसे नव्हते मिळाले, फॉर्मच अप्रूव्हल नव्हते तर फॉर्म अप्रूव्हल झाले. त्यासोबत तुम्हाला आत्तापर्यंत नववा हप्ता आला नाही का, दहावा हप्ता आला नाही का, त्याचीसुद्धा कमेंट करा, कारण काही महिला अजून राहिल्या, दहावा हप्ता त्यांना जमा नाही झाला, काय टेक्निकल इश्यू असेल, ठीक आहे. आणि नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा सरकार आता त्या ठिकाणी नवीन सूचना देत आहे. लवकरच तुम्हाला एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंतच तुम्हाला फॉर्म भरायला संधी दिली जाणार होती. एप्रिल महिना संपला आहे, आता त्या ठिकाणी मे महिना सुरू झालेला आहे आणि लवकरच लाडक्या महिला नवीन ज्यांचं वय वर्ष एकवीस वर्ष असं झालेलं आहे अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्या ताईंनासुद्धा आता नव्याने फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. आणि लाडक्या महिला अकरावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लवकरच म्हणजे साधारणतः एक आठ दिवसाच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणीला अकरावा हप्ता जमा होणार आहे. काही महिलांना पैसे जमा होत आहेत परंतु ते त्यांचे आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं, टेक्निकल इश्यूमुळे त्यांना पैसे नव्हते मिळाले, अशा महिलांना दहावा हप्ता अजूनही जमा होत आहे. काही महिलांना पैसे मिळत आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे ते सुद्धा जमा झालेले आहेत, तुम्ही चेक करायचे पैसे आलेत का. आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी स्पष्ट केलंय, लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाहीत, बंद होऊ देणार नाहीत. ज्या महिला पात्र आहे, ज्यांना खरंच गरज आहे, अशा ज्या कुठल्या गरजवंत महिला आहेत त्यांच्यासाठीच आम्ही ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. परंतु अनेक महिला आहेत ज्या इन्कम टॅक्स भरतायत, ज्यांचं उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात आहे, ज्यांना गरज नाही आहे, ज्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरामधले जे काही व्यक्ती आहेत ते चांगलं उत्पन्न कमवणारे आहेत किंवा सरकारी नोकरीला चांग लागलेले आहेत, तरीही त्या महिलांनी फॉर्म भरला आहे. मग अशा ज्या ज्या महिला पडताळणीतून येत आहेत पुढं, तर त्या महिलांना नववा हप्ता नाही आला, दहावा हप्ता नाही आला आणि इथून पुढचे हप्ते ते सुद्धा येणार नाही. आताच महिला बालकल्याण मंत्री आपल्या राज्याच्या ज्या बोलताय सध्या आदित्य तटकरे यांनी सुद्धा सांगितलंय की आम्ही कुठले नवीन निकष लावलेले नाही आहेत. ज्यावेळेस योजना सुरू झाली होती तेव्हा जे निकष आहेत तेव्हाच लावलेले आहेत, त्यामुळे नवीन निकष लावलेले नाही आहे, तेच निकष आहेत. ज्या महिला त्यात अपात्र होतील त्या महिला अपात्र होतील, बाकीच्या महिलांना आम्ही दहावा हप्ता दिला आहे. तुम्ही पाहिलं असेल तर दोन कोटी बावन्न लाख ज्या महिला आहेत त्यापैकी काही महिलांना हप्ता नाही मिळाला, परंतु सर्व सर्व सर्वसाधारण महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आता टेक्निकल इश्यूमुळं काही बँकवाले आहेत त्यांचा टेक्निकल इश्यू होता, आधार सीडिंग ॲक्टिव्हचा टेक्निकल इश्यू होता, काही महिलांचा आधारचा इश्यू होता, त्यामुळे त्यांना पैसे नव्हते मिळाले. परंतु आता सरसकट साधारणतः एक ॲव्हरेजमध्ये दोन कोटी बावन्न लाख महिलांपैकी काही महिला राहिल्या असतील ज्यांना दहावा हप्ता नाही मिळाला. तुम्ही कमेंट करायची दहावा मिळाला का नाही त्या संदर्भात. आणि अकरावा हप्ता मे महिन्याचा हा सुद्धा एक आठ दिवसाच्या आत तुम्हाला जमा होईल. हीच हीच माहिती तुम्हाला महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे देत आहेत, त्यांनी सुद्धा तेच सांगितलंय. त्यामुळे ताईंनो अकरावा हप्ता मे महिन्याचा आठ दिवसाच्या आतमध्ये असं सांगितलेलं, म्हणजे येत्या आठ दिवसाच्या आत सर्वच महिलांच्या खात्यात हा पैसे जमा होतील. आणि तत्पूर्वी आता राज्य सरकार नवीन जी आर काढणार आहे. ज्या कुठल्या बँका असतील, ज्या बँका लाडक्या बहिणीला कर्ज देण्यासंदर्भामध्ये इच्छुक असतील त्या बँकेची पूर्ण महाराष्ट्रभर लिस्ट काढली जाईल. जिल्ह्यावाईज लिस्ट असेल, तालुकावाईज लिस्ट असेल, मग तुमच्या तालुक्यामध्ये कोणती बँक आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणती बँक आहे, कोणती बँक लाडक्या बहिणीला कर्ज देणार आहे. मग यात अशा काही महिला आहेत ज्यांना कर्ज घ्यायचं नाही आहे, मग त्या महिलांना जसं रेग्युलर तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात महिन्याला, ते पंधराशे रुपये मिळतील. पण ज्या महिलांना पैशाची गरज आहे, कुठला तरी छोटासा धंदा टाकायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, त्या महिलांना एक तीस हजारापासून ते पन्नास हजारापर्यंत त्यांच्या खात्यात जमा होतील. परंतु त्यासाठी प्रोसेस असणार आहे, फॉर्म भरून द्यावा लागणार आहे तुम्हाला. आता हे काय प्रोसेस आहे ते तुम्हाला मी ज्यावेळेस डिटेलमध्ये संपूर्ण जी आर येईल, कुठली बँक असणार आहे महाराष्ट्रामध्ये, सगळ्या बँक, मग जिल्ह्यावाईज वेगळी बँक आहे का, नॅशनलाइज बँक आहे का, दत्तक जसं तुम्हाला दत्तक बँक गावं घेतात त्या प्रकारे असणार आहे की सगळी माहिती देणार आहे.
चांगलेच नाही आहेत तर हा विषय येतो.
ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करा. ठीक आहे, आणि अकरा हप्ता आल्यानंतर मी तुम्हाला माहिती देईल, तत्पूर्वी बॅलन्स चेक करा.